शहाणा येथे बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक संपन्न. शहादा तालुक्यातील मौजे शहाणा येथे शहादा तालुका कृषी अधिकारी शहादामार्फत खरीप हंगाम गाव बैठक बोलवण्यात आली. या बैठकीत शेतकऱ्यांना बीज प्रक्रिया प्रात्यक्षिक व बियाणे उगवण क्षमता चाचणी प्रात्यक्षिक आयोजित करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी सुनील सुळे यांनी स्थानिक बोलीभाषेत बीज प्रक्रिया प्रात्यक्षिकामार्फत खरीप हंगामात तृणधान्य असो, कडधान्य असो, पेरणीपूर्व बीज प्रक्रिया करणे, जसे आपण लहान बाळ निरोगी राहाव्याकरिता वेळोवेळी टीकाकरण करतो, त्याचप्रमाणे बियाण्यांचीही पेरणीपूर्व बीज प्रक्रिया करून पेरणी करणे फायदेशीर असते. त्यामुळे 20 ते 25% नत्राची बचत होते. 10 ते 15% उत्पन्नात वाढ होऊन कीड व रोगापासून मुक्त ठेवण्याचे काम बीज प्रक्रियेमुळे होते. बोगस बियाणेपासून सतर्कता बाळगणे, BBF यंत्राद्वारे पेरणी करणे, खरीप पीक क्रॉपसॉप, फळबाग लागवड, ॲग्रीस्टॉक, महा DBT अनुदानावर बियाणे, PM Kisan Samman Nidhi, eKYC, Aadhaar seeding करणे, प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेबाबत माहिती दिली. तसेच उपकृषी अधिकारी एकनाथ साळवे यांनी बियाणे उगवण क्षमता चाचणी प्रात्यक्षिकांतर्गत घराचे किंवा बाजारातून आणलेले बियाणे उगवले नाही तर आपला संपूर्ण एक हंगाम वाया जातो. कधी कधी आपल्यावर दुबार पेरणीची वेळ येते. अशी परिस्थिती आपल्यावर येऊ नये म्हणून बियाणांची उगवण क्षमता तपासणी करून जर बियाणे 70%च्या वर उगवण क्षमता असेल तरच पेरणी करावी. महा DBT अंतर्गत यांत्रिकीकरण, प्रधानमंत्री ठिबक सिंचन योजना, शेतकरी अपघात विमा योजना, सोयाबीन, तूर पीक प्रात्यक्षिकांतर्गत जमीन आरोग्य पत्रिका, माती नमुने काढणे, उताराला आडवी पेरणी करणे, ह्युमनी कीड व्यवस्थापन, आपत्कालीन पीक नियोजन, मूलस्थानी साधारणबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी उपसरपंच नरेंद्र भंडारी, माजी सरपंच जंतर नावडे, ग्रामपंचायत सदस्य आकाश भंडारी, सामाजिक कार्यकर्ते रमेश सुळे, नवल भंडारी, ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्राचे विकास भंडारी, अर्जुन पवार, सोमनाथ जाधव आदी शेतकरी उपस्थित होते.
कीड असतात त्यांना खतरा नाही. तर तेरमुळे कळसे उगवण क्षमता म्हणजे 100% दिली. 100% म्हणजे कळसे आपण ते उत्पन्नाने बरं दिलं आपण म्हणजे नुकसान दिलं. आणि परत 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 कळसे धोला पू आयतला पुरी हा पू बाल सुदृढ रहून जाय करून आपण ते हा डोस लागायला ते हा टीका करून करत लागतो नाही. तोहला जर आपू कधी हा पेल दखल आपू बीज प्रक्रिया करलाय तर ते उगवण क्षमता आणि कीड कम रीत तेर तेर करून आपू हो बीज प्रक्रिया करून जर कोणी बी शेतकरी काल बी बी बियार हा पेरणी करणं खूप आवश्यक होतं. तेर करून आपा बाजारामा टायकोडर्मा होतं. नंतर एक नवीन बाजारामा एक बायो गार्डावरी ह ये भी आपको बुरशीनाशक पावडर से ये भी आपको यूज करू सकतला. आणि ये भी आपू जो खेतम रखा आपला बाजार रखा ज्या बियाणा लावतो आपू ते कपाह ये, सोयाबीन ये, मुका ये के काल बियार ये त्याचे बियारो लावल्यानंतर आपू ते बियार असे ना हाते पक्को बिल लावणं खूप जरुरी होतं. पक्को बिल लावणं गुंत लेणं आपू तिना पाणी भिजली लेणं आणि भिजली नंतर आपू 9 लाईन आपू बियाणं 9 लाईन लागाड देणं आपू तिना नंतर आपू लागाड दिल्या की तिना हा गुंट हा पोचत ना.
याला 100 दाणे झाले आपल्याला बरोबर, हा 100 दाणे आलं तुमच्या लक्षात की 70 बियाणं उगवण झाली असेल तरच आपल्याला ते बियाणं पेरणी करायची. त्याचं प्रमाण 60%पेक्षा कमी आलं, 60-59% आलं तरी ते बियाणं पेरणी करायचं नाही, नाहीतर आपला हंगाम हा वाया जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे बियाणाची आखणी करून घेतली. आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हे बियाणं जे आहे तर याला पहिली घडी अशा पद्धतीने टाकायची, त्याच्यानंतर दुसरी घडी.